Good morning. सकाळचे 7 वाजलेले आहेत आणि आज आषाढी एकादशी आहे, त्यामुळं म्हटलं आपण आता दार पूर्णपणे स्वच्छ करून घेऊया आणि आपण आता घरही स्वच्छ करून घेणार आहोत. सर्वप्रथम आपण आता दार क्लीन करून घेऊया. तर सकाळ सकाळ साहेबांचे ज्ञानेश्वरी वाचायचं चालू आहे आणि माझं इकडं आता क्लिनिंग चालू आहे.
खाली पाणी चाललंय काय?
तर शिडीवरचं पूर्णपणे पाणी आपण आता ओढून घेऊया, कारण की लवकर सुकलं जाईल. आपल्याला रांगोळी पण काढायची आहे आणि जाणारे येणारे असतात, पाय घसरू नये, त्यामुळं पूर्णपणे पाणी ओढून घ्यायचं आहे. तर 1 घंट्याच्या नंतर आपलं दार पूर्णपणे सुकलेलं आहे. तर म्हटलं आपण आता छोटीशी रांगोळी काढून घेऊया. तर छोटासा आपण आता इथे शिक्का काढलेला आहे. त्यानंतर आपण आता हाताने थोडीशी डिझाईन काढूया. एवढी काय मला रांगोळी जमत नाही, परंतु प्रयत्न करत असते. तर अशा पद्धतीने आपण आता रांगोळी काढून घेतलेली आहे. पूजा करण्यासाठी आपण आता सर्व देव उजळून घेऊया. तर मी अगोदरच 5-10 मिनटं पितांबरीने सर्व देव चोळून घेतलेले आहेत आणि त्यानंतर मग साबणीने चोळून घ्यायचे आहे, म्हणजे आपले देव चांगल्या प्रकारे निघतील अशा पद्धतीने. तर सर्व देव आपण आता धुवून घेऊया.
ओम साईराम. नवीन एका व्हिडिओमध्ये मी रुक्मिणी तुमचं अगदी मनापासून स्वागत करीत आहे. तर आज आषाढी एकादशी आहे. तर आषाढी एकादशी निमित्त सर्व वारकरी संप्रदायातील सर्व भाविक मंडळींना आषाढी एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा. तर आज आषाढी एकादशी आहे, त्यामुळं म्हटलं हा व्हिडिओ तुमच्याशी शेअर करावा. चला मग या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आषाढी एकादशीची पूजा मी कशा पद्धतीने मांडते ते आजच्या व्हिडिओमध्ये मी दाखवणार आहे. चला मग आपण या पूजेला सुरुवात करूया. तर तुम्ही बाहेरचं वातावरण पाहू शकता. आज बिलकुलही पाऊस नाही, आज ऊन पडलेलं आहे आषाढी एकादशीच्या दिवशी. तर पहा मस्त असं वातावरण आहे बाहेरचं. तर आज आषाढी एकादशी आहे, त्यामुळं सर्वांना आज उपवास आहे आणि सर्वांनी आज उपवास धरलेला आहे. आणि सर्वात आधी आपल्याला पूजा मांडायची आहे आणि त्यानंतर आपल्याला जे फराळाचं बनवायचं आहे ते नंतर बनवायचं आहे. तर सर्वात आधी आपण आता पूजा मांडून घेऊया.
पूजेसाठी लागणारे आपण आता साहित्य पाहूया. येथे आपण फुलं घेतलेले आहेत आणि त्यानंतर आपण येथे हळदी, कुंकू, अक्षदा, साखर, पाणी घेतलेलं आहे, एकदम स्वच्छ पाणी. त्यानंतर कपूर, माचीस, अगरबत्ती, कॉटनचा धागा, गणपती बाप्पा, त्यानंतर विठ्ठल रुक्माईची मूर्ती घेतलेली आहे. दिवा लावून घेणार आहोत आपण. प्रसादासाठी आपण येथे साबुदाण्याचे वडे बनवलेले आहेत. त्यानंतर आपण इथे वाटीत अक्षदा घेतलेली आहे, पंचामृत आणि दूध घेतलेलं आहे. तर चला मग आपण आता पूजेला सुरुवात करूया. येथे आपण तुळशीचं झाड घेतलेलं आहे, मोठाले दिवे पण घेतलेले आहे. तर चला मग आपण आता या पूजेला सुरुवात करूया.
तर आपण आता पाट घेतलेला आहे. पाटावरती आपण लाल वस्त्र टाकून घेतलेलं आहे. तर सर्वात आधी आपण आता दिवा प्रज्वलित करून घेऊया. आपण आता काही अक्षदा घेतलेल्या आहेत आणि त्या अक्षदावरती आपण आता दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. तर अक्षदावरती आपण हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे. तर या अक्षदावरती आपण आता दिवा ठेवूया आणि त्यानंतर आपण आता हा दिवा प्रज्वलित करून घेऊया. तर आपण आता दिवा प्रज्वलित करून घेतलेला आहे. तर आपण आता पूजेला सुरुवात करूया. तर कोणत्याही पूजेला सुरुवात करण्या अगोदर सर्वप्रथम आपण गणपती बाप्पाची पूजा करून घ्यायची आहे. सर्वप्रथम आपण आता गणपती बाप्पाचा अभिषेक करून घेऊया. गणपती बाप्पाचा पंचामृतने अभिषेक करून घ्यायचा आहे. त्यानंतर दुधानेही अभिषेक करून घ्यायचा आहे. तर अभिषेक करत असताना ओम गणगणपते नमः, ओम गणगणपते नमः, ओम गणगणपते नमः, ओम गणगणपते नमः पंचामृतने आंघोळ घालायची. त्यानंतर आपण दुधाने, तर आपण आता स्वच्छ पाण्याने गणपती बाप्पाला धुवून घेऊया. आपण आता गणपती बाप्पाला स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेला आहे. तर कॉटनच्या कपड्याने पुसून घेऊया. तर आपण आता विठ्ठल रुक्माईची मूर्ती घेतलेली आहे. तर विठ्ठल रुक्माईच्या मूर्तीचाही बी आपण आता अभिषेक करून घेऊया. सर्वप्रथम आपण गणपती बाप्पाचा अभिषेक करून घेतलेला आहे दह्याने, दुधाने. त्यानंतर तर आज आषाढी एकादशी आहे, त्यामुळं आपण आता विठ्ठल रुक्माईचा अभिषेक करून घेऊया. सर्वप्रथम आपण पंचामृतने अभिषेक करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपण आता दुधाने बी अभिषेक करून घेऊया. आपण आता स्वच्छ पाण्याने विठ्ठल रुक्माईची मूर्ती धुवून घेऊया. आपण आता विठ्ठल रुक्माईची मूर्ती आपण आता कॉटनच्या कपड्याने व्यवस्थित पुसून घेऊया. गणपती बाप्पाचा अभिषेक केलेला आहे आणि विठ्ठल रुक्माईचा मूर्तीचा बी अभिषेक करून घेतलेला आहे. तर आपण आता पुढची पूजा ही एकदम व्यवस्थित करून घेणार आहोत. तर आपण आता गणपती बाप्पाची स्थापना करूया. कोणत्याही पूजेला सुरुवात करण्या अगोदर सर्वप्रथम आपण गणपती बाप्पाची स्थापना करून घ्यायची आहे आणि त्यानंतर पुढच्या पूजेला सुरुवात करायची आहे. तर आपण आता गणपती बाप्पाला हळदी कुंकू लावून घेऊया. आपण आता गणपती बाप्पाला फुलं वाहून घेऊया.
आता गणपती बाप्पाची स्थापना झालेली आहे. तर चला आपण आता पुढच्या पूजेला सुरुवात करूया. तर विठ्ठल रुक्माईच्या मूर्तीला आपण आता हळदी कुंकू लावून घेतलेला आहे. त्यानंतर आपण आता विठ्ठल रुक्माईच्या मूर्तीची आपण आता स्थापना करून घेतलेली आहे आणि विठ्ठल रुक्माईलाही पिवळे फुलं एकदम प्रिय आहे, त्यामुळं आपण आता पिवळे फुलं वाहून घेतलेले आहेत. काही जास्वंदाचे फुलं आहेत ते बी वाहूया. तर अशा पद्धतीने आपण विठ्ठल रुक्माईची मूर्ती स्थापन केलेली आहे. पूजा पाठ असेल ते आपण आता पुढं पाहणार आहोत. तर आपण आता पाटावरती तुळशी ठेवलेली आहे. आपण आता तुळशीला बी हळदी कुंकू लावून घेऊया. तर आपण आता तुळशीलाही फुलं वाहून घेऊया. प्रसादासाठी आपण आता केळी ठेवूया पाटावरती. तर विठ्ठल रुक्माईला पिवळेच फळ पसंत आहे, त्यामुळे आपण आता येथे प्रसादासाठी केळी ठेवलेली आहे. तर आपण आता दिवा प्रज्वलित केल्याच्या नंतर आपण आता दिव्यालाही फुलं वाहून घेऊया. ते आपण आता साबुदाण्याचे वडेही ठेवूया. उपवासाचाच आपण प्रसाद ठेवायचा आहे. आषाढी एकादशी महात्म्य कथा. एकेकाळी भगवान शंकर यांनी प्रसन्न होऊन मृदुंगमान्य नावाच्या राक्षसाला इतर कोणाकडूनही न मरण केवळ एका स्त्रीच्याच हातून मरशील असा वर दिला. या वरामुळे मृदुंगमान्य हा राक्षस खूप उन्मत्त झाला आणि त्याने आपल्या कोणत्याही स्त्री मारू शकत नाही असा मनात विश्वास ठेवला आणि देवावर स्वारी केली. त्यामुळं अन्य देवांनी शंकराकडे मदतीचा धावा केला, पण वर दिल्यामुळे शंकर भगवान काहीच करू शकत नव्हते. त्यावेळीसही देवाने श्वासातून एक देवी निर्माण झाली आणि तिने मृदुंगमान्य राक्षसाला ठार केले. तसेच या मंगलमय दिवशी तुफान पाऊस पडला असल्यामुळे सर्व देवतांना स्नान घडले. तसेच सर्वजण राक्षस मरेपर्यंत गुहेत लपून राहिल्यामुळे या दिवशी त्यांना पूर्ण दिवस उपवास घडला. याच देवीचे नाव होते एकादशी. त्यामुळं आषाढी एकादशीची प्रथा ही चालूच राहिलेली आहे.
तर आता एवढ्यात आपली आता देवपूजा करून झालेली आहे. तर चला आपण आता फराळीचं बनवून घेऊया. तर आपण आता काय काय पूर्वतयारी करून घेतलेली आहे ते पाहूया आणि त्यानंतर आपण आता फराळाचं बनवूया. तर येथे आपण आता संध्याकाळीच साबुदाणा भिजून घेतलेला आहे. आता आपल्याला साबुदाण्याचे वडे बनवायचे आहेत आणि त्यानंतर आपण इथे बटाटेही बॉईल करून घेतलेले आहेत. तर चला मग आपण आता साबुदाण्याचे वडे कसे बनवायचे ते पाहूया. आपण शेंगदाणे आणि हिरवी मिरची मिक्सरमध्ये ठोसर बारीक करून घेतलेली आहे. तर आपण आता या साबुदाण्यामध्ये मिक्स करून घेऊया. तर आपण आता चवीनुसार यामध्ये मीठ घालूया, सेंधव मीठ घालायचं आहे. म्हणजे बटाटा बॉईल करून घेतलेला आहे, तो बटाटा आपण आता बारीक केलेला आहे, तो आता साबुदाण्यामध्ये मिक्स करून घेऊया. पूर्णपणे आपण आता मिक्स करून घ्यायचा आहे अशा पद्धतीने आणि त्यानंतर मग मिक्स झाल्याच्या नंतर मग आपण साबुदाण्याचे वडे बनवायचे आहे. जर उपवासामध्ये कोथिंबीर आणि जिरा खात असतील तुम्ही तर तुम्ही टाकलं तरी चालेल, कारण की आम्ही खात नाही त्यामुळं मग यामध्ये टाकलेलं नाही मी. आता पूर्णपणे मिक्स करून घेतलेलं आहे. तर चला मग आपण आता साबुदाण्याचे वडे बनवूया. तर साबुदाण्याचे वडे बनवत असताना अशा पद्धतीने गोल एकदम करून घ्यायचं, एकदम दाबून घ्यायचं आणि दाबल्याच्या नंतर म्हणजे तेलामध्ये फुटणार नाही, त्यामुळं नंतर मग दोन्ही हातावर अशा पद्धतीने करायचं, म्हणजे त्याला आकार दिला पाहिजे व्यवस्थित. तर आणि त्यानंतर असं प्रेस करून घ्यायचं. अशा पद्धतीने आपण आता साबुदाण्याचे वडे सर्व बनवून घेऊया. असा मस्त असा आकार द्यायचा आणि जास्त जाडेही करायचे नाही, म्हणजे चांगल्या प्रकारे तळले गेले पाहिजे आतपर्यंत. तर अशाच पद्धतीने आपण आता सारे वडे बनवून घेऊया. तर आपले आता सर्व साबुदाणा वडे बनवून तयार झालेले आहेत. चला मग आपण आता हे तळून घेऊया. तर साबुदाणे वडे तळून घेण्यासाठी आपल्याला आता तेल चांगलं गरम झालेलं आहे. तर आपण आता एक एक साबुदाणा वडा सोडूया तेलामध्ये. आणि जास्त गर्दीही करायची नाही, म्हणजे व्यवस्थित तळले जातील. आपण चारच वडे टाकलेले आहेत. तर आपण आता 1 मिनिटाच्या नंतर साबुदाणे वडे पलटे करून घ्यायचे आहेत, म्हणजे दोन्ही साईडने तळले गेले पाहिजे. आणि इथे आपण उपवासाचं तेल घेतलेलं आहे शेंगदाण्याचं, आणि तुम्ही साधं तूपही घेऊ शकता. साबुदाण्याच्या वड्याला आता सोनेरी रंग आलेला आहे पहा. तर आपण आता काढून घेऊया. पूर्णपणे तेल निथळून घ्यायचं आणि त्यानंतर मग प्लेटमध्ये काढून घेऊया.
तर अशा पद्धतीने आपले साबुदाणे वडे तयार झालेले आहेत. तर सर्वात आधी आपण आता देवाला नैवेद्य ठेवूया आणि त्यानंतर मुलांना खायला देऊया. तर अशाच पद्धतीने आपण आता राहिलेलेही साबुदाणे वडे तळून घेऊया. सावध रीतीने तळायचे आहेत, तेल उडण्याची शक्यता असते. काय
डेंगू मच्छर,
डेंग्यूचा मच्छर आलाय ना, त्याच्यामुळं खाली खेळायचं नाही हा.
हा
तर आज ओमला उपवास आहे ना बेटा? नाही, ओमला माहीतच नाही उपवास आहे म्हणून. तर आपण आता इथे साबुदाणे वडे बनवलेले आहेत. आता ओम खात आहे. तर ओम आता आंघोळ बिंघोळ करून फ्रेश झाला. त्यानंतर आता साबुदाण्याचे वडे खातोय. आता तसं काम करतो बेटा. छान झाले बेटा, तुला आवडले?
हा. हा.
खूप दिवसाच्या नंतर आपण साबुदाण्याचे वडे बनवलेले आहेत. तर मुलं म्हटले की आई आज साबुदाण्याचे वडेच बनव, साबुदाणा नको बनवू, आम्हाला खूप आवडतात. तर बनवलेत, आता मुलं खातेत. आज उपवास आहे, खूप भूक लागते ना,
हाल तेच बोल.
हर रोज बनवायची.
हा, मला आवडते.
बर. आणि माझा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. परत भेटूया अशाच नवीन छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.